मंडणगड म्हाप्रळ या ठिकाणी सागरी रक्षक दलांसमवेत नैसर्गिक आपत्तीची पूर्वतयारी. सविस्तर वृत्त. आज 4 जुलै रोजी म्हाप्रळ येथे सागरी सुरक्षा दल यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये नैसर्गिक आपत्तीबद्दल पूर्वतयारीबाबत संपूर्णतः माहिती देण्यात आली. सागरी रक्षक दलांसमवेत नैसर्गिक आपत्तीसह लागणारी पूर्वतयारी याबाबत प्रात्यक्षिक देखील करण्यात आली. पूरपरिस्थिती, नैसर्गिक आपत्ती या दरम्यान जीवितहानी झाल्यास कशाप्रकारे रेस्क्यू ऑपरेशन करावं याबाबत लाईफ जॅकेटचा वापर करून प्रत्यक्ष दाखवण्यात आली. त्याचप्रमाणे सागरी रक्षकां दलांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. म्हाप्रळ या ठिकाणी सागरी रक्षक दलासमवेत नैसर्गिक आपत्तीची करण्यात आली पूर्वतयारी. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.